हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता ना आज पाऊस जरा कमी आहे, पण वातावरण पावसासारखंच आहे, पण पाऊस थोडासा कमी आहे. तर मुलांना आत्ताच मी स्कूलमध्ये वेदांतला ड्रॉप केलं, समीक्षाला घेऊन आले आणि आता म्हटलं तुमच्यासोबत एक विषय आहे. अरे बापरे, लय पाय दुखायला लागले गड्या. तर आम्ही तुमच्यासोबत चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी ज्या आमच्या आयुष्यात घडत असतात ते तुम्हाला सांगत असतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला बोलत असतात, सांगत असतात, कोण कोण सजेशन करत असतात. तर आता ना एक वाईट गोष्टीमध्ये पण चांगली गोष्ट झालेली आहे. म्हणजे वाईट गोष्ट होती तर त्याच्यामध्ये पण आनंदाची गोष्ट आता कळलेली आहे आम्हाला. तर म्हटलं ती तुमच्यासोबत शेअर करावी, ही गोष्ट काय आहे ते. तर आता तुम्हाला तर माहीत आहे प्रीतीचे पप्पा गेलेले आहेत आणि त्यातच अजून 8 दिवस नाही होत तोपर्यंतच एक गुड न्यूज आलेली आहे, प्रीतीबाबतचीच आहे ती पण गुड न्यूज. तर प्रीती एक्झाम देत होती हे तर तुम्हाला माहीत आहे आणि कोर्स करत होती, एक्झाम देत होती आणि आता तिचं एक्झाम चालू होतं आणि त्यानंतर ना रिझल्ट लागला तिचा. तर रिझल्ट लागला, चांगला लागला, प्रीती पास झालेली आहे, चांगले पर्सेंटेज मी तिला मिळालेले आहेत आणि ह्याबद्दल तिला कॉंग्रॅच्युलेशन. अगोदर पण केलं होतं मी, तिला फोन केला होता जेव्हा मला ही गोष्ट कळाली तेव्हा मी तिला फोन केला होता आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन पण केलं. पण म्हटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, कारण चांगल्या वाईट ज्या गोष्टी असतात ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करत असतो, तर ही पण गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजेच. तर जेव्हा मी तिकडे गेले होते ना तेव्हा तिने मला सांगितलं होतं की म्हणजे विचारलं होतं मी तिला की कधी आता रिझल्ट वगैरे काय, तर ती सांगितलं होतं आता एक 4-5-6 दिवसात कळेल, ऑनलाईन रिझल्ट असणार आहे तर 5-6 दिवसात कळेल. तर आजची डेट होती रिझल्टची, तर रिझल्ट वगैरे मिळायला लागला, चांगला लागला, चांगले पर्सेंटेज मिळाले, तिला 66% मिळालेले आहेत. तर खरंच खूप छान वाटलं. म्हणजे नाही का तिला भरपूर टेन्शन होतं ह्या वर्षात, तरी भरपूर टेन्शन होतं आणि त्याच्यामधून पण अभ्यास करायची, काय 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 होतं तुम्ही बघितले असतील तिचे व्हिडिओ. तिच्या व्हिडिओमध्ये भरपूर सारं तिने शेअर केलेले आपल्यासोबत की कशा प्रकारे टेन्शन होते आणि तरी पण तिने चांगले मार्क्स मिळवले, परीक्षा चांगली दिली, चांगले मार्क्स मिळाले आणि भारी वाटतं मला पण इकडून, कारण एक प्रकारे नाही का तिला शिकायला भेटतंय, जरी आम्हाला भेटलं नव्हतं तरी तिला भेटतंय शिकायला आणि त्याचं ते करते, म्हणजे सोनं करते. आता भरपूर जणांना वाटत होतं की तिचे विषय सुटतात का नाही, अभ्यासाकडे लक्ष दे, असंच करते, तसंच करते. पण हां, ठीक आहे, ते तेवढ्यापुरतं तेवढं असतं, पण सगळ्यांना सगळ्याची काळजी असते, बरोबर की नाही? तर सकाळी फोन केला होता मी तिला, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे केलं आणि भरपूर ती आनंदी पण होती आणि त्यातच तिला दुःख पण वाटलं. म्हणजे 8 दिवसच झाले पप्पांना असं झालं आणि माझं हे रिझल्ट लागला त्याच दिवशी, बरोबर आजच्या दिवशी, बरोबर शनिवारचं. तर थोडीशी दुःखी झाली, थोडीशी रडत होती, थोडीशी सॅड होती नाही का, की पप्पांना कळलं पाहिजे होतं नाही का, म्हणजे त्यांना बघायला पाहिजे होतं की मी पास झाले असं तसं, कारण त्यांना खूप आशा होती. ते बोलायचे की तुम्ही शिका आणि भरपूर त्यांनी ना लग्नानंतर पण मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन केलं आणि शिक्षण घ्या तुम्ही हे सांगितलं आणि उभे राहिले त्यांच्या बाबतीत त्या तिघींना पण. तर त्यांना पण नाही का एक प्रकारे इच्छा होती आणि अपेक्षा होती प्रीतीने पण शिकावं, पुढे जावं. आणि ते त्यांना असं वाटायचं की नाही का प्रीती टेन्शन घेते का काय माझ्या आजारपणाचं, त्याच्यामुळे ती अभ्यास करत नाही, त्याच्यामुळे तिच्याकडे दुर्लक्ष होते अभ्यासाकडे, म्हणून ते तिला जास्त हे पण नव्हते करत नाही का, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे म्हणायचे. आत्ता मला सांगत होती ती थोडा थोडा वेळ फोनवर बोलताना सांगत होती, पप्पा असे म्हणायचे की तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, तू अभ्यास कर, नाहीतर मग अभ्यास नाही केला, माझ्याकडेच लक्ष जर दिलं तर तुझं कसं होईल, तू कसं अभ्यास करशील आणि पास कशी होशील असं. तर म्हणून म्हणून ती रडत होती. पण तिनं मला पण असं वाटतं की त्यांनी थोडे दिवस म्हणजे माणसाकडं असतं, आता कोणाला वाटेल असं होईल म्हणून अचानकच. तर मला पण वाटत होतं की नाही का तिने तिचा रिझल्ट त्यांनी बघायला पाहिजे होता की हा आपली पोरगी आपल्या ह्याच्या बाहेर म्हणजे नाही का करते, आपलं कुठंतरी कष्टाचं फळ तिला मिळेल किंवा अभ्यास चांगला करते, एवढं सगळं टेन्शन डोक्यात असूनसुद्धा ती दुर्लक्ष करत नाही अभ्यासावरचं. बरंचसं टेन्शन तिला, माहेरचं टेन्शन होतं, पप्पांच्या तिच्या आजाचं, परत अजून आमच्या इकडचं म्हणजे सासरकडचं पण टेन्शन तुमच्यासोबत शेअर केलेले, एवढ्यात पण अभ्यास करणं आणि सगळं इंग्लिशमध्ये होतं ते, तर याच्यामध्ये सगळं अभ्यास करणं म्हणजे खूप चॅलेंजिंग होतं आणि ते चॅलेंज तिने जिंकले मला असं कुठंतरी वाटतं. पण अजून एक पुढचं वर्ष आणि त्यानंतर मग होईल सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं. सगळ्यांच्या अपेक्षा त्याच आहेत आणि माझ्याकडनं तर आहे, कारण मी तर तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून तिला सपोर्ट करत आलेली आहे की कर, आम्ही आहे तुझ्या पाठीशी. तर छान वाटलं मला. भाऊजींनी फोन केलेला, भाऊजींनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी केला होता, ते दोघंजणं सोबत होते त्याच्यामुळे मला कळलं. त्यांनी फोन केला, वहिनींना सांग, वहिनींना सांग, वहिनींना छान वाटेल, आनंद वाटेल. त्यांनी मला फोन केला आणि प्रीतीचा यायच्या अगोदर मी तिला फोन केला. मग मला कळालं की लगेच केला, तिला पण छान वाटलं, हां ह्यांना कळालं म्हणून. आणि घाबरत होते, म्हणजे टेन्शन आलं होतं मला, आज काय होईल काय नाही, कारण रिझल्ट होता आणि एक वर्ष असतं बघा आपल्याला, आपल्यावर कोणतरी विश्वास ठेवतं की तू हे करू शकते किंवा कर, आणि आपल्याला एक वर्ष दिलेलं असतं की तुला जे करायचं ते ह्या एका वर्षात आम्हाला करून दाखव. आणि तिने केलं, म्हणजे आता पास झाली, आता पुढचं एक वर्ष की लगेच होईल काहीतरी चांगलं आयुष्यामध्ये. तर अशा प्रकारे तर छान वाटते मला पण. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट करून. आता पार्टी तर आमचं ठरलं आहे, म्हटलं पार्टी इकडं बिकडं आल्यावर पार्टी वगैरे दे, काय होईल ते. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. एका दुःखामध्ये पण एका आनंदाचा क्षण कुठेतरी येतो, त्याच्यामुळे थोडंसं चेहऱ्यावरती हास्य तरी येतं, थोडंसं हसू तरी येतं, बरोबर का नाही? थोडंसं दुःख साईडला ठेवून माणूस हसायला तरी लागतो. असंच तिचं पण झालं थोडंसं, त्याच्यामुळे थोडंसं जरा बरं वाटतं, छान वाटतं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.